गुरुद्वारा भाई दयासिंगची गोविंदपुरा येथे गेल्या 8 दिवसापासून शीख, पंजाबी, सिंधी बांधव एकत्र येऊन विविध धार्मिक कार्यक्रम राबवत 10वे गुरु गोविंदसिंगजी महाराज यांची 357वी जयंती साजरी केली. यामध्ये प्रभात फेरी, अखंड पाठ, लहान मुलांची कीर्तन सेवा, पद्मसिंग जत्था आणि पंजाबचे संत सुरेंद्रसिंग जत्था यांनी कीर्तन आणि प्रवचनाद्वारे मार्गदर्शन केले. यावेळी समाजाचे प्रधान सरदार बलदेवसिंग वाही यांच्या वतीने सर्व नगरकरांना जयंतीनिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी भाविकांसाठी 8 दिवसांपासून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
ਤਬ ਹਮ ਜਨਮ ਕਜੂ ਮੈਂ ਲੀਆ। ਤਿਨ ਪ੍ਰਭ ਜਬ ਆਇਸ ਮੋਹਿ ਕੀਆ, ਤਬ ਹਮ ਜਨਮ ਕਜੂ ਮੈਂ ਲੀਆ।
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.